नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, डबा घेऊन जातोय वरती, आई आणि अक्का गवत काढायला गेल्यात. तर चला बघूया गवत कसं काढतात ते. तर हे बघा मित्रांनो, आपण मानशीत आलेलो आहोत आणि इकडं विहिरीकडं आपण आलेलो आहोत आणि इकडं आपली गुरं पण आहेत आणि आई अक्का पण आहे. तर इकडं गवत काढतायत, म्हणजे दरवर्षी आम्ही इकडंच काढतो गवत. हे बघा, तर जाऊया आतमध्ये. तर हे बघा मित्रांनो, दिंडा. तर या दिंडाच्या आहेत ना बन काढतो आणि या बनाने आपण पेंडकी बांधतो. तरी बघा इकडं गुरं पण आहेत आपली, सकाळी इथं लावून गेलेलो, अजूनपर्यंत एवढ्या उन्हात चरतायत ती. तर मित्रांनो वाजले दुपारचे 12. तर भर उन्हात हा बघा सूर्य आहे कुठं. तर मित्रांनो वाजले दुपारचे 12 आणि या एवढ्या मोठ्या गरम गरम उन्हामध्ये तुझं पण व्हिडिओमध्ये येणार की असंच एक आठवण म्हणून राहतं.
अच्छा. हो. माझ्या काढतो.
तर आपल्या इकडं मदतीला आपली गराटीन आजी आलेली आहे.
नको रे.
हा
होणार आज दिसत दिसत
दिसत मग दिसत.
आता दूर तेव्हा काढले इथे.
मग आपले व्हिडिओ बघितलं ना
अरे तोंड कसा तरी अरे सुपारी त्याने
मग काय आलं आता सुपारी पान बिन खात सर्व आता झालं.
तोंड उघडा असताना तर दाखवशील ना इकडे.
राहू दे, काय होत नाही.
हा
अरे नाही कोण काय बोलत असं. मग शेवटची पिढी आता अशीच, मग या पुढं काय माती कोण करताय काय.
हा हो, तुम्ही कशी ना करशील ना का बायका ना गवत काढू इथे जाऊ बघा या काय.
होय होय होय.
हा
मग तर मित्रांनो वाजलेत 12 आणि कडकडीत ऊन. तर त्या उन्हात गुरं आपली गवत खात आहेत. हे बघा आपली 5 गुरं.
हो. तर हे बघा मित्रांनो, किती उन्हात आणि या उन्हामध्ये गरमागरम भात खाताना, भात न ह्याला गवत असं म्हणतात काय, भातियान गवत वेगळं आणि ह्याला काहीतरी बोलतात, सांगतो नक्की. तर हे बघा गुरु आपली चरतायत एवढ्या उन्हात. तर मित्रांनो या ठिकाणाला आहे ना विहिरीकडे बोलतात. इकडं आपली मानसी आहे आणि हे विहिरीचं ठिकाण, कारण इकडं आहे ना राजापकरांची विहीर आहे तिकडे पुढे, थांबा दाखवतो. तर म्हणून या ठिकाणाला आहे ना विहिरीकडं असं बोलतात. तर जानेवारी फेब्रुवारी महिना चालू झाला का सर्वजणच गवत काढतात, जे आपले गावचे आहेत त्यांना माहिती असेल. तसं आपण पण सुरुवात केली आहे, काल परवापासून केलेली सुरुवात. तर आज रविवार होता म्हणून मी आज घरी आहे म्हणून आलो इकडे वरती. तर मित्रांनो गुरांना आहे ना उन्हाळ्यातून हिरवा चारा नसतो, मग गुरं आहे ना मेमध्ये बांधलेलीच असतात, मग त्यांना गवत नसतं घालायला, मग आपण हे गवत नेतो आणि मग त्यांना खायला घालतो.
पावसा झालं ना, मग बसलो जाग्यावर आहे. हे खायचं हो तेवढं पोट वाढ.
तर अशा प्रकारे मित्रांनो छोटी छोटीशी पेंडकी करून मग त्यांची मोठी भारा बनवायचा. आधी आपण हे गवत एका असं लाईनी साठवून ठेवतोय, कारण वारा बिरा येऊन उडू नये म्हणून. हे बघा इथं आपण ठेवलेलं असं साठवून, हे बघा वारा बिरा येईल आणि उडून जातील म्हणून आपण दगड याच्यावरती ठेवलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, काजू आंब्यांना तुरे देखील आलेले आहेत, म्हणजेच काजू आंब्यांना मोहर आलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणाला विहिरीकडे का बोलतात, तर कारण हे बघा इकडं आहे ना विहीर आहे मोठी, सर्वात खोल विहीर आहे इकडं. हे बघा आतमध्ये कबुतरणे असतात. तर ही बघा मित्रांनो विहीर, थांबा आतमध्ये दाखवतो. ही बघा पाणी आहे विहिरीत, कमी आहे आणि पावसाळ्यातून ही विहीर पूर्ण भरते आणि इकडे देखील पाणी येतं त्याचं. तर आवाज बघा घुमतो कसा.
तर 1992मध्ये बांधलेली ही विहीर. हे बघा, तिथे डेट लिहिलेली आहे, सॅटर्डे म्हणजे शनिवार होता त्या दिवशी. हे बघा तिथं लिहिलेलं आहे, तुम्हाला वाटतं दिसणार नाही ते, इकडे लिहिलेलं आहे सर्व. ही आहे विहीर, सर्वात मोठी आहे. तर ही आहे मित्रांनो आपली अख्खी माणस, माणशीकडे हे सर्व आहे. आणि इथं जे उभा आहे मी तिथं ते विहिरीच्या मातीचा ढीग आहे, त्याच्यावरती उभा आहे बघा. तिकडं समोर आपली वाडी आहे आणि इकडं आपण वरती शिवारात आहोत. इकडे हे डोंगर, इकडे भू आहे, तिकडे खिनगिनी, इकडे मागं कोतापूर, अशी गावं आहेत आजूबाजूला आपल्या. हे बघा मित्रांनो, जांब देखील धरली, सुरुवात झाली आहे जांबींना. तर मित्रांनो, जी लोक शेती करतात ना त्यांना आहे ना वर्षाचे 12 महिने आपल्या गुरांची सेवाच करायला लागते. म्हणजेच काय की हे बघा गवत, आता उन्हाळ्यातून गवत हे करा, बैलांना सांभाळा, डबल पावसातून गुरांच्या मागच थांबा. म्हणजे जवळजवळ ज्यांच्याकडे गुरं आहे त्यांचं अख्खं आयुष्यच या गुरांच्या मागं, शेतीच्या मागं जातं. तर मित्रांनो, गावी राहून आहे ना अशीच कामं करायला लागतात, म्हणून तर काय सर्वांनी गाव सोडलं काय माहिती नाही. याचं उत्तर कमेंट करून सांगा काय ते, कारण गावाकडं म्हणजे शेती असली का मग गुरांच्याच मागे त्यांची सेवा करायला लागते आणि अशी कामं करायला लागतात गावी. तर हीच वाटतं कामं आत्ताच्या लोकांना भारी पडतात आणि मुंबईला जातात. तर काय कारण आहे ते कमेंट करून नक्की सांगा. बरं मित्रांनो, 12:30 वाजले आहेत आणि ऊन भरपूर आहे. गुरं आपली काय पाणी प्याली नाहीत, पण आता आहे अक्कानी घराठीन आजी पाणी प्यायला बसले आहेत.
नाही काल ये येत ना रे बापू, बापू ते येत ना तिथं मंदिराजवळ त्या याच्या मोमोनच्या भाजीजवळ ये म्हणा गुरं.
हा, तर मित्रांनो वाजला 1 आणि गुरं आहेत ना आपली पाणी पियाली नाहीत सकाळपासून, एवढ्या उन्हात चरतायत. तर गुरांना आता मी घेऊन जातोय खाली. तर गवत आहे ना आज काय बांधून आपण घरी घेऊन नाही जाणार आहोत, आज काढून असं एकत्र करून ठेवणार आहेत. तर यांचा डबा पण आहे, ते आता नंतर जेवतील, तोपर्यंत मी आपले गुरा घेऊन जातो खाली, कारण 1 वाजलाय आणि गुरं पाणी पियाली नाहीत. तर ही बघा अशी सावली जाऊन थांबतायत गुरं. तिकडे जांबीच्या खाली 2 बैल गेली, इकडं गाय सावलीत थांबले, तिकडं बैल पण होता. हा एक काठी आहे माझी. तर गुरांना घेऊन जातो आता मी घरी. तर पाणी पिऊन यांनी देखील काम आपलं सुरू केलेलं आहे. तर अजून आहे ना एवढं गवत हे सर्व काढायचं आहे, म्हणजे 2-3 दिवस जातील. जा या ये. तर हे बघा गुरं पण आहे ना एकदम ताणेली. जा चल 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 जा. तर हे बघा मित्रांनो आज आपण असेच गवत काढून ठेवलेले आहेत, त्याच्यावरती दगड असे साचरून ठेवलेले आहेत आणि 2-3 दिवसानंतर मग बांधणार आणि डायरेक्ट घरी घेऊन जाणार
तू काय बोल तुला फसावून जाय.
ना. चल जातो. हा
काय का फसावून जाय
हा चल चल.
बोलती वाटत नाही जायची आणि मग तिथं
हा तर मित्रांनो गुरं आलेले आहेत पाण्याला पर्यावरती. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण गुरं आणलेले आहोत. वाजले आहेत 1:30 आणि हे आपलं आहे कावण. तर हे बघा हे गवताच्या पेंड्या आपण आणलेल्या आहेत, अजून आणायच्या आहेत. तर हे आहे आपला गोटा कावण. तर आपापल्या जागेवर जाऊन उभे आहेत, तर ह्यांना बांधायचं आहे. आणि दुपारनंतर मग मित्रांनो आपल्याला 4 किंवा 5 वाजता पेंडकी आणायला जायचं आहे. तर मित्रांनो 1:30 वाजला आणि गुरं आपली आता बांधलेली आहेत. तर आता संध्याकाळी आहे ना 4 वाजता मी वरती जाणार आहे आणि पेंडकी एक घेऊन येणार आहे गवताची. तर आता संध्याकाळीच बघूया. तर मित्रांनो वाजल्यात 4:30 आणि आता वरती आलोय मी. तर हे बघा किती गवत काढलंय ती.
आधी काटा पावला आणि काढणार.
बंद काढतो आहे भिरडीचे.
इथे धर वर दाबून.
कुठं? तर ही बघा गाठ कशी मारतात ती.
इकडे ना.
तर मित्रांनो, वाजलेत 5:30 आणि आता चाललेलो आहेत घरी दोन पेंडक्या घेऊन. एक आईने घेतली आणि एक मी घेतली आहे. तर मित्रांनो, अशी पेंडकी घेऊन आता आम्ही जातोय घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूयात एका अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.